साखरपुडा हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर हसतमुख नवरदेव, लाजणारी नवरी, वऱ्हाडाची गडबड आणि आनंदाने भरलेलं घर उभं राहतं. पण जर याच साखरपुड्यात नवरीने नवऱ्याला सोडून आपल्या प्रियकरालाच मिठी मारली तर काय होईल? नाशिकमध्ये अशीच एक घटना समोर आली आणि तिथून सुरू झाला एका आयुष्याचा अंत करणारा खेळ. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. उत्तर प्रदेशातील वाराणसीत हरेकृष्ण पांडे यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. नाशिकमध्ये आयकर अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या हरेकृष्ण यांच्यासाठी हा क्षण आयुष्यातील नव्या प्रवासाची सुरुवात होता. पण साखरपुड्याच्या मंचावरच त्यांच्या होणाऱ्या नवरीने एका तरुणाला मिठी मारली आणि सगळे थक्क झाले. हा तरुण कोण? हा प्रश्न हरेकृष्ण यांच्या मनात घर करून गेला आणि मग सत्य समोर आलं. ती मिठी दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नव्हती, तर होणाऱ्या नवरीच्या प्रियकराची होती. हरेकृष्ण यांच्या पायाखालची जमीन सरकली. ज्या मुलीशी ते आयुष्यभर साथ देण्याचं स्वप्न पाहत होते, तिचंच प्रेम प्रकरण साखरपुड्याच्या मंचावर उघड झालं. त्यांनी लग्नाला स्पष्ट नकार दिला, पण इथेच नवा ट्विस्ट आला. होणाऱ्या नवरीने मोहिनी पांडेने हरेकृष्ण यांना धमकी दिली, लग्न कर नाहीतर तुला हुंड्याच्या खोट्या केसमध्ये अडकवेन. मोहिनी, तिचा प्रियकर सुरेश पांडे आणि त्याचा साथीदार मुनेंद्र पांडे यांनी मिळून हरेकृष्ण यांना सततच्या धमक्यांनी त्रस्त केलं. एकीकडे प्रेम प्रकरणाचा धक्का, दुसरीकडे हुंड्याच्या खोट्या केसचं भय. हरेकृष्ण यांचं मन उद्ध्वस्त होत गेलं. नाशिकच्या उत्तमनगर परिसरात त्यांनी गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. लग्नाच्या दिवशीच एका होतकरू अधिकाऱ्याचा अंत झाला. या प्रकरणाने नाशिकच्या अंबड पोलिसांना खडबडून जागं केलं. मोहिनी पांडे, सुरेश पांडे आणि मुनेंद्र पांडे यांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला. पण धक्कादायक बाब म्हणजे हे तिन्ही आरोपी सध्या फरार आहेत. नाशिक पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. ही कहाणी केवळ एका आत्महत्येची नाही, तर विश्वासघात, फसवणूक आणि ब्लॅकमेलची आहे. साखरपुड्यासारख्या पवित्र क्षणी प्रियकराला मिठी मारणारी नवरी, लग्नाला नकार देणाऱ्या नवरदेवाला हुंड्याच्या खोट्या केसमध्ये अडकवण्याची धमकी देणारी तीच नवरी आणि शेवटी एका प्रामाणिक अधिकाऱ्याच्या आयुष्याचा अंत. या घटनेने समाजाला विचार करायला भाग पाडलं. प्रेमाच्या नावाखाली होणारी फसवणूक किती घातक ठरू शकते. या प्रकरणाने एकच प्रश्न उपस्थित केला, लग्नावर विश्वास ठेवायचा की सावध राहायचं? या प्रकरणाचा तपास सुरू आहे, पण हरेकृष्ण यांच्यासारख्या प्रामाणिक व्यक्तीला न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.